नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे भेंडवडेमधून. केंद्रीय सहकार मंत्रालयाच्या धोरणांमुळे विकास सेवा संस्थांना खूप अधिकार मिळाले आहेत. या माध्यमातून शेतकऱ्यांचे तसेच आधारित समाज घटकांचे जीवनमान उंचावण्यासाठी विकास संस्थांनी प्रयत्न केले पाहिजेत. त्याचबरोबर भविष्यात गरजेच्या सामुदायिक शेतीचा प्रयोग यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, असे मत वारणा उद्योग समूहाचे नेते आमदार विनय कोरे यांनी कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणामध्ये हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे इथं व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती दलित मित्र डॉक्टर आमदार अशोकराव माने उपस्थित होते. जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, वारणा साखर कारखान्याचे संचालक शहाजी पाटील, सुभाष पाटील, काकासो चव्हाण, भाजपाचे तालुकाध्यक्ष Amarsingh Patil, chairman Vinod Desai, vice chairman Jaysingh Nikam, सचिव अशोक नरसगोंडा पाटील आदी उपस्थित होते. भेंडवडे इथल्या महावीर विकास सेवा संस्थेचा अमृत महोत्सवी सोहळा साजरा करण्यात आला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना भेटवस्तूचे वाटप विनय कोरे व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रपती पदक पारितोषिक विजेते पोलीस हवालदार आयुब खान मुल्ला यांचा विशेष गौरव करण्यात आला. तर कन्याकुमारी ते नारायणगाव पायी दिंडी केलेल्या भूपाल कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक किरण देसाई, आप्पासो पाटील, डॉक्टर संजय देसाई, अशोक पाटील, सुहास देसाई, अण्णासो पाटील, जयकुमार कोळी, राजाराम कांबळे, प्रभावती कुंभार, हौसाबाई भिसे, नूरमहमद मुलानी, विकास गुंडवडे, दादासो एडके आदी उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना विनय कोरे म्हणाले, मागील पिढीने सुपूर्द केलेला विकासाचा वारसा पुढे चालविताना त्यामध्ये कर्तृत्वाची भर घातली पाहिजे. संघर्षाला फाटा देऊन सकारात्मक प्रतिसाद दिला पाहिजे. धान्य भिशीपासून सुरू झालेली संस्थेची प्रगती तंत्रज्ञान वापर करून संगणकीकरणापर्यंत पोहोचली आहे, याचा सभासदांना अभिमान आहे. तसेच भेंडवडेच्या विकासात सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. आमदार अशोकराव माने बोलताना म्हणाले, समाज बांधणीसाठी उत्स्फूर्तपणे पुढे येण्याची गरज आहे. तसेच वारणा नदीचे पाणी शाहूवाडी आणि हातकणंगले तालुक्यातील शेतीला देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. यासाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर बैठक झाली आहे. शेतीला पाणी मिळाल्यास कोरडवाहू भाग सुजलाम सुफलाम होणार आहे. यावेळी स्वागत प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन विनोद देसाई यांनी केले. सुनील पसाले, आर ए पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन पांडुरंग जाधव यांनी केले. आभार किरण देसाई यांनी मानले. शिवसिद्ध न्यूजसाठी भेंडवडेहून अतुल कसबेकर.